हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्तच असाल आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा, सुखाचा जावो हीच मी बापाच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या व्हिडिओला. तर आता सकाळी सकाळीच आम्ही छान असे रेडी झालेलो आहोत आणि आज आम्हाला जायचं आहे कुठेतरी. तर विरांश, आरव सगळेच रेडी झालेले आहेत आणि नाश्तासुद्धा झालेला आहे माझा आणि आरवच्या पप्पांचा. तर आज नाश्त्यात होतं उपीट, उपमा, तर खूप छान असं झालेलं होतं. आणि आता आरव, विरांशसुद्धा रेडी झालेले आहेत आणि आता वाजलेले आहेत 10:15. तर निघतो आहोत बाहेर, बरेचसे छोटी मोठी कामं आहेत ती करतो. तर विकेंडला बरेचशी कामं असतात. आणि आता बघा इकडे विरांशचं खेळणं चालू आहे. कुठे चालला आपण? कुठे? Very good, चलो लेस घाल. तर आरू आणि विरूने तुम्हाला सांगितलंच की आम्ही कुठे निघालेलो आहोत. तर डीमार्ट आमच्या घराच्या अगदी जवळ आहे आणि बघू शकता तुम्ही वातावरण खूप छान झालेलं आहे. हलका हलका छान पाऊस पडत आहे आणि गारवा निर्माण झालेला आहे वातावरणात. तर खूप छान प्रसन्न वाटत आहे. तर डीमार्ट अगदी जवळ असल्यामुळे मग सगळेच जायला निघालो आहोत. तर मुलांना डीमार्ट म्हटलं म्हणजे खूप आनंद होतो, कारण डीमार्टला मग त्यांची मज्जाच असते. चॉकलेट वगैरे मिळतं, पप्पा घेऊन देतात चॉकलेट वगैरे. तर 5 मिनिटाच्या अंतरावर असल्यामुळे मग 2-4 गोष्टीच घ्यायच्या होत्या, पण मुलं पण मागे लागली तर मग त्यांनासुद्धा नेलं, कारण आज होता सॅटर्डे, सुट्टी होती, तर त्यानिमित्ताने त्यांनासुद्धा फिरायला होईल. आणि आता बघा आलंसुद्धा डीमार्ट अगदी जवळ आहे, वॉकिंग डिस्टन्सला, तर 10 मिनिट्समध्येच आपण पोहोचून जाऊ, एवढं जवळ आहे. तर आता बघा काय काय शॉपिंग करतो. तर आता आलेलो आहोत डीमार्टला आणि सकाळी बिलकुल गर्दी नसते, सकाळची वेळ असल्यामुळे. सॅटर्डे संडेला दुपारून संध्याकाळी रात्री खूप जास्त गर्दी असते, म्हणून आम्ही सकाळीच येण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे कसं सकाळी गर्दी नसल्यामुळे सगळ्या वस्तू पटपट आपल्या घेतल्या जातात, तेवढा टाईम वाचतो. आणि जास्त गर्दीमध्ये कसं होतं ना की आपल्याला जे घ्यायचं आहे ते राहून जातं आणि दुसऱ्याच 2-4 वस्तू ॲड होतात गोंधळामुळे. त्यामुळे मग जरा निवांत आल्याचा हा एक फायदा असतो. तर बघू शकता अजिबात गर्दी नाही आहे, 2-4च लोकं दिसतात डीमार्टमध्ये. आणि डीमार्टमध्ये येण्याचं एक मेन कारण म्हणजे एकाच ठिकाणी आपल्याला सगळ्या वस्तू मिळतात, इकडे तिकडे फिरण्याची काही गरज नसते. त्यामुळे मग डीमार्ट आपल्याला परवडतं आणि बऱ्याचशा ऑफर्स पण असतात आणि बरेचसे रेटसुद्धा कमी असतात, आपल्याला सामान्य माणसाला परवडणाऱ्यासारखे असतात. त्यामुळे मग इथे येण्यासाठी, शॉपिंग करून घेण्यासाठी काहीही हरकत नाही. तर आता मला जे जे लागणार आहे ते पटकन घेते, कारण आरव आणि विरांचा नाश्तासुद्धा राहिलेला आहे, ते फक्त दूध पिऊन आलेले आहेत. आणि रेनी सीझनचं बघा खूप छान असं छत्र्या, रेनकोट, बरेचसं सामान आलेला होता. तर ते भरपूर असं Dmartमध्ये पूर्ण भरलेलं दिसत होतं, कारण सॅटर्डे संडेला बरेचसे लोक येतात, त्यामुळे सगळं छान असं सेट केलेलं होतं त्यांनी. आणि बघा आरो थोडीशी त्याला जी लागणारी होती ती स्टेशनरी घेतो आहे. आणि ज्या पटकन आता घरी जाऊ, कारण मग कपडे वॉश करायचे राहिले, स्वयंपाक राहिलेला आहे, तर बरीचशी कामं राहिलेली आहेत. तर विरांशला सुद्धा 2-3 मी पॅन्ट घेतल्या, कारण मग विरांशला थंडीच्या फुल पॅन्ट नव्हत्या, आता त्याची हाईट वाढली म्हणून. तर येतानाच खालून भाजीपाला सुद्धा आणला, कारण भाजीच नव्हती आज बिलकुल, भाजी सगळ्या संपलेल्या होत्या आणि मुलांना फ्रूटसुद्धा नव्हते. मग थोडीशी भाजी आणली आणि फ्रूटसुद्धा आणले. तर मग आता काय काय आणलं ते तुम्हाला मी दाखवते, कारण आज मी एक स्पेशल आयटम आणलेला आहे Dmartमधून, जो की मला बऱ्याच दिवसापासून कुठेच मिळत नव्हता तो. तर आज ता बघा मी हे आरोवीराला खाऊ आणलेला आहे, फरसाण वगैरे, सोया स्टिक वगैरे. मुलांना थोडंसं स्नॅक्स लागतं, पण कमीत कमी मी पॅकेट फूड देण्याचा प्रयत्न करते. घरीच चिवडा चिक्की वगैरे काही बनवत असते, पण मग काहीतरी असं हवं म्हणून एक इमर्जन्सीमध्ये, तर त्यासाठी आणलेलं आहे. तर छोटा मोठा किराणा आणलेला आहे. आणि बघा जो स्पेशल आयटम मी सांगत होती तो आहे हा खपली गहू. तर हा खपली गहू मी बऱ्याच दिवसापासून शोधत होती, पण मला मिळतच नव्हता. तर आज मला फायनली मिळालेला आहे आणि आता खूप हॅप्पी आहे. तर याची सुद्धा खूप छान अशी खपली गव्हाच्या खिरीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात खपली गव्हाची खीर खूप छान टेस्टी लागते, गुळाची बनवतात हिला आणि गरम गरम मस्त अशा वातावरणात खायची मजाच खूप वेगळी असते. तर शॅम्पू वगैरे सुद्धा आणलेला आहे, गुड नाईट आणलेला आहे, कारण मग पावसाळ्यात कितीही स्वच्छता ठेवा डास हे होतातच, कारण आपण ओले कपडे वगैरे घरात वाळवायला ठेवतो, त्यामुळे मग डास वगैरे होतात. आणि खूप अशा छोट्या मोठ्या वस्तू आणल्या. आणि बघा हा टॉवेलसुद्धा आणलेला आहे. तर टॉवेल खूप छान आहे, मस्त मिळाला 199 रुपीजमध्ये. तर खूप छान सॉफ्ट मटेरियल आहे टॉवेलचं. तर बघा विरांशला सोया स्टिक दिसल्या तर खूप फेवरेट आहे भाऊचं. मग आता खाणं सुरू झालेलं आहे. आणि अशा प्रकारे छान अशी शॉपिंग झालेली आहे आमची, शॉर्टकट आणि पटकन आलेलो आहोत. आता लागते स्वयंपाकाला, स्वयंपाक करून मग कपडे वगैरे वॉश करेल. आणि खूप सारे भांडे आज जमा झाले असतील, कारण आज मी बिलकुल भांडे घासलेली नाही आहेत, सकाळपासून इकडे तिकडे फिरणं चालू असल्यामुळे. कारण आज खाली बिल्डिंगमध्ये हेल्थ कॅम्पसुद्धा होता, भाजीसुद्धा आणायची होती, Dmartसुद्धा होता. असंच सकाळपासून इकडे तिकडे फिरणं चालू असल्यामुळे भांडे बिलकुल घासलेले नाही आहेत नाश्ता वगैरेचे, माझ्या आणि यांचा नाश्ता झाला ते. तर बघा ही खपली गव्हाची खीर मी तुमच्यासोबत नक्की रेसिपी शेअर करेल आणि तुम्ही नक्की करून बघा, खूप छान टेस्टी लागते. तर मी खूप मस्त हॅपी झालेली आहे. आणि हा वाव शॅम्पू आणलेला आहे, तर हा फर्स्ट टाइमच मी यूज करणार आहे, कारण माझे केस खूप डॅमेज झालेले आहेत आता. आणि हा याचा रिझल्ट खूप छान आहे असं मी बऱ्याच जणांकडून ऐकलं, तर आम्ही सुद्धा ट्राय करून बघते, मग शेअर करते तुमच्यासोबत काय रिझल्ट आहे नेमका शॅम्पूचा तो. तर बघा आता विरांशचं खेळणं चालू आहे.
वाव, 6.
हो हो, अरे वा वा वा, वीरू 6 मारतोय. वीरू तू काय करतोय? माझ्याकडे बघ. अरे वा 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 वा, किती छान आहे बाबा वीरूबाई.
तर आता तेवढ्यात मी मग स्वयंपाकाला लागते. मग आता बट्टी छान अशी झालेली आहे आणि आता आम्ही याला स्टीम करून घेत आहे. तर बट्टी छान स्टीम झाली तोपर्यंत मी आता भाजी बनवते. तर भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते थोडक्यात. तर तेल गरम झालं, त्यात मस्त जिरं मोहरीचा तडका दिला, कढीपत्ता टाकला आणि थोडंसं हिंगाची सुद्धा फोडणी दिलेली आहे. तर पावसाळ्यात हिंगाचा मोस्टली आपण आवर्जून वापर करावा, कारण पोटं वगैरे दुखायची जी समस्या असते ती कमी होते. आणि आताही ॲड केलेला आहे मी याच्यात 2 चमचे कांदा लसूण मसाला, म्हणजे जे कांदा खोबरं सिक्रेट वाटण बनवलं होतं तो मसाला. तर या कांदा खोबरं सिक्रेट वाटणामुळे खूप छान टेस्टी भाज्या होतात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे जी आवडणारी भाजी नसेल आपल्याला ती सुद्धा आवडीने खातं माणूस. इतका छान असा मसाला आहे, भाजीची टेस्ट खूप वेगळी होऊन जाते. तर या मसाल्याची लिंक मी तुम्हाला देईल, याचा व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एकदा नक्की चेक करा, याची लिंक मी दिलेली आहे. आणि यात आपल्याला नंतर मग आवडीचे मसाले घालून जी भाजी बनवायची ते ॲड करायची, छान मिक्स करायची, शिजू द्यायची. तर बघा इथे माझी फ्लॉवर बटाट्याची भाजी छान अशी रेडी झालेली आहे आणि इथे माझी छान बट्टीसुद्धा गार झालेली आहे. बघू शकता खूप लेअर सुटलेली आहेत बट्टीला. तर हा बट्टी आणि वरणचा प्रकार आमच्या खानदेशात खूप फेमस आहे. मोस्टली श्रावणात आम्ही बट्टीच करत असतो, वरण बट्टी. उपवास सोडण्यासाठी हा आयटम सगळ्यांकडे फिक्स असतो घरोघरी. तर आता मी मस्तपैकी बट्टी तळून घेत आहे, क्रिस्पी बट्टी तळणार आहे. तर ही क्रिस्पी बट्टी नुसती खायलासुद्धा खूप छान टेस्टी लागते. लहान मुलं तर आवडीने खातात आणि माझ्या मुलांना तर खूप जास्त बट्टी आवडते. आणि बट्टी मी जवळजवळ वर्षानंतर बनवत आहे. मी बट्टी बनवायचं काय माहिती कसं काय विसरली, पण आता मला आज अचानक आठवण आली आणि बट्टी बनवली. तर बघा खूप छान लेअर असलेली क्रिस्पी बट्टी माझी ते रेडी झालेली आहे आणि बट्टीसोबत छान असं फोडणीचं वरणसुद्धा बनवलेलं आहे. तर वरण बट्टी खूप छान टेस्टी लागते. वरण भात, बट्टी आणि फ्लॉवर बटाट्याची भाजी, श्रीखंड असा आजचा मेनू आहे. तर आता आरवला भूक लागलेली आहे, आरवलासुद्धा वाढते आणि बघू आता आरव काय म्हणतो, भाजी कशी झालेली आहे ते. तर पटकन आता माझे कपडेसुद्धा वॉश करायचे तेवढेसुद्धा करते. छान असं जेवण झालेलं आहे, मस्त वरणबट्टी खाल्लेली आहे सगळ्यांनी आणि खूप छान झालेली होती वरणबट्टी. आणि भांडे तर बापरे, जेवण करून मग काही करायची इच्छाच नव्हती, पण काम इतकं पडलेलं होतं तर ते करावं लागणारच होतं. आणि मेन म्हणजे कपडे वॉश करायचं राहिलेलं आहे. तर आता बघा सकाळपासून भांडी नव्हती घासलेली म्हणून किती ढिगभर भांडी जमा झाली. पटपट ढिगभर भांडी घासते आणि मग आता दुसऱ्या कामांना लागते. तर पण मला पावसाळ्याच्या दिवसात पटकन भांडी घासायला आवडतं. पावसाळ्यातच नाही तर नेहमी मी जे भांडी निघतात ते पटपट घासून मोकळी होते, कारण पावसाळ्यात कसं पटकन भांडीसुद्धा वाळत नाही, त्यामुळे चिलटी माशा होतात आणि त्यामुळे विनाकारण चिडचिड होते. त्यामुळे पटकन भांडी घासलेलीच परवडतात आपल्याला. तर आता बघू शकता इथे छान असे पटकन भांडी घासून झालेली आहेत आणि आता त्यानंतर कपडे वॉश करते. आणि पावसाळ्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम सगळ्यांनाच असेल, तुम्हालासुद्धा असेलच, कपडे पटकन सुकत नाही हा. तर त्यामुळे मी सकाळीच कपडे धुते, म्हणजे कसं दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत सगळ्यांचे कपडे वाळून जातात.
आपल्या आंघोळीच्या वेळेपर्यंत. तर आता इथे पटकन कपडे वाळवते. आता वाजलेले आहेत 2:30 आणि आता माझे कपडे कधी सुकतील काय माहिती. तर आता पटकन कपडे वाळायला घालते आणि मग बाकीची राहिलेली कामं करते. विरांशसुद्धा झोपलेला आहे, विरांशचे पप्पा झोपलेले, आरव TV बघतोय. आणि माझी आता बाकी जी राहिलेली कामं आहेत कपड्यांच्या घड्या वगैरे, कारण वीकेंड राहिले म्हणजे बरीचशी कामं आपल्याला असतात आणि ते सगळी कामं आपल्याला वीकेंडला करावी लागतात, कारण मग मंडेपासून आपली रुटीन सुरू होते. तर मग ह्या 2 दिवसात सगळी कामं संपवावी लागतात. तर आता पटपटी कपडे टाकते वाळायला आणि माझी जी राहिलेली कामं आहेत इतर ते करते. तर आता आरूचं चालू होतं काहीतरी खायला दे, मग आरूलासुद्धा खायला काहीतरी द्यावं लागेल. आणि आता मग बघते काय करायचं ते. तर बघा ते सगळं झाल्यानंतर वातावरण बघा खूप छान झालेलं आहे. 5-5:30चं हे वातावरण आहे आणि असं वाटतं या वातावरणाला बघून खूप छान कुठेतरी फिरून यावं, पण असू द्या आता काही 5-5:30ला कुठे जायचं. आणि ह्या वातावरणात खूप छान अशी माझी झाडंसुद्धा झालेली आहेत, खूप छान फ्रेश दिसत आहेत. तर आता याच्यामुळे असं वातावरण असलं की चहा प्यावासा वाटतो. आणि आता बघा मी चहा करून मस्त वातावरणाचा एन्जॉय करत आहे, एन्जॉय घेत आहे. आणि आरू TV बघतोय. झिम्बाब्वे आणि इंडियाची मॅच होती त्या दिवशी, तर दादासुद्धा आलेले आहेत ऑफिसवरून आणि ते सुद्धा बघतायत मॅच. तर हा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप प्रेरणा देणार असतं, एक लाईक आणि एक सबस्क्राईब, त्यामुळे नक्की करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.